लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूरच्या अंबडलिक रोड लगत बजरंगनगरमधील इलेक्ट्रॉनिक दुचाकी बनवणाऱ्या कंपनीला भीषण आग लागली असून कंपनी भस्मसात झाल्याची घटना शनिवारी घडली आहे. बजरंगनगरमध्ये भाडेतत्वावरील गोडाऊनमध्ये मानसा ॲटोमेशन इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग कंपनीमध्ये इलेक्ट्रिक दुचाकी बनवल्या जातात. या गोडाऊनला शनिवारी दुपारी साडेतीनच्या सुमारास भीषण आग लागली. शनिवार असल्याने कंपनीला सुट्टी होती, त्यामुळे घटना घडली तेव्हा घटनास्थळी कोणीही कर्मचारी उपस्थित नव्हते. त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नसून दुपारी पावणे चार वाजेच्या सुमारास आग लागल्याची माहिती सातपूर अग्निशमन केंद्रास स्थानिक व्यक्तींनी कळवली. सातपूर अग्निशमन केंद्राच्या बंबाने आग नियंत्रणात येत नसल्याने सिडको, अंबड, panchvati आदी विभागांच्या अग्निशमक पंपाच्या साहाय्याने सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास आगीवर नियंत्रण मिळवले. शॉर्ट सर्किटमुळे आग झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. आगीत लाखो रुपयांचे नुकसान हे झाले असून कंपनीचे मालक हिमांशू रवींद्र केडिया हे घटना घडली त्या दिवशी बाहेरगावी गेले होते. हिमांशू यांनी संदीप फाउंडेशनमधून इंजिनिअरिंग पूर्ण करून मॅन्युफॅक्चरिंग स्टार्टअप ऑटोमोबाईल कंपनी स्थापन करण्याचे स्वप्न असल्याने त्यांनी दोन वर्षापूर्वी कंपनी सुरू केली होती. कंपनी यशस्वी होत असतानाच आगीच्या दुर्घटनेमुळे खूप नुकसान झाले आहे. घटनास्थळी बग्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली असून आगीत विक्रीसाठी तै टेक आगीत विक्रीसाठी तयार असलेल्या सर्व इलेक्ट्रॉनिक वाहने व कच्चा माल, बॅटऱ्या जळून खाक झाल्या आहेत. यावेळी अग्निशामक सातपूर विभागाचे sub officer P B Pardeshi, leading fireman S R Pagar, fireman Vijay Thakur, R R Khare, Shubham Lad आदींसह घटनास्थळी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तुषार ढेपले, nashik news, Satpur.